नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. 60 वर्षांच्या माणसाने घरगुती वादातून आपल्याच पत्नीचं शिर धडावेगळं केलं आहे सायकलवरून. त्यानंतर तो पोलीस ठाण्यात देखील पोहोचला आहे. पण हे भयंकर कृत्य कुठे आणि कसं घडलं हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तसेच CM marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पत्नीशी झालेल्या वादातून एका 60 वर्षाच्या माणसाने त्याच्या पत्नीचं शिर धडावेगळं केलं आहे आणि ते सायकलवर घेऊन तो पोलीस ठाण्यात देखील पोहोचला आहे. ही धक्कादायक घटना समोर आल्यानंतर पोलिसांनी या 60 वर्षीय माणसाला अटक केली आहे. गुवाहाटी येथील चिराग जिल्ह्यात ही धक्कादायक घटना घडलेली आहे. पण ही नेमका घडली काय आहे हे देखील आपण जाणून घेऊया. तर 60 वर्षीय माणसाचा त्याच्या पत्नीशी वाद झाला. त्याने धारदार शस्त्राने त्याच्या पत्नीची हत्या केली, तिचं शिर धडावेगळं केलं. त्यानंतर एका बास्केटमध्ये ते शिर ठेवलं आणि ते घेऊन हा माणूस पोलीस ठाण्यात आला. त्याने पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं. सायकलवर आणि बास्केटमध्ये रक्ताचे डागही पोलिसांना आढळून आले. पोलिसांनी या माणसाच्या पत्नीचं शिर ताब्यात घेतलं आहे. 60 वर्षीय हा माणूस रोजंदारीवर काम करतो. घरगुती कारणावरून या दोघांचाही वाद झाला, ज्यानंतर या माणसाने त्याच्या पत्नीचं शिर धडावेगळं केलं. ब्रिटिश हाजोंग असं या माणसाचं नाव आहे. त्याच्या शेजाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार ब्रिटिश हाजोंग शनिवारी रात्री काम संपवून घरी आला. त्यानंतर त्याचं आणि त्याच्या पत्नीचं भांडण झालं. या दोघांचं भांडण रोजच होत होतं. शनिवारी या दोघांचं भांडण झालं. त्यानंतर ब्रिटिशने त्याच्या बायकोला ठार मारलं आणि तिचं शिर धडावेगळं केलं. ते घेऊन तो सरळ पोलीस ठाण्यात गेला. पोलिसांनी या महिलेचं शिर आणि तिचा मृतदेह दोनही आता ताब्यात घेतला आहे आणि तो मृतदेह शवविच्छेदनासाठी देखील पाठवला आहे. आम्ही ब्रिटिशची या प्रकरणी चौकशी करत आहोत असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. तर या भयानक कृत्याबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.